काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना मिळालेल्या जीवघेण्या धमकीचा मुदखेड काँग्रेस कमिटीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. मुदखेड शहर आणि तालुका काँग्रेस कमिटी तसेच युवक काँग्रेसच्या वतीने या गंभीर घटनेचा निषेध करत दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी असे काँग्रेसच्या शिष्टमंडळाने नायब तहसीलदार पाटे यांना एक निवेदन सादर केले. यामध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहर अध्यक्ष कैलास गोडसे, युवा अध्यक्ष मुजीब पठाण, उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांच्यासह इलियास अब्बासी, गिरीश कोत्तावार, माधव हमन, मुईनभाई फुलारी, भगवान पवार, साहेबराव पावडे, रमेश बोडके, वेदांत शेवटे, श्रीनिवास माधवाड, भीमराव महादवाड, मुफीद अब्दुल नबी, ऋषिकेश चौदते, अविनाश चौदते यांच्यासह उपस्थित होते.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते, विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल काल एका अवक्तव्य वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध करीत आहोत. आणि जर लोकशाहीमध्ये जर कोणाला जीवे मारण्याची धमकी देण्याची प्रथा असेल ते खरोखर शोभनीय नाही. आणि तो भाजपचा जो प्रवक्ता आहे त्याच्यावर या भाजप सरकारने कठोरात कठोर कारवाई करून त्याला मोका लावावा अशी आमची काँग्रेसची मागणी आहे. या आशयाचं निवेदन आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तहसीलदार यांना दिलेलं आहे. आमच्या भावना नक्कीच प्रशासनापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन तहसीलदारांनी दिलेलं आहे. आणि अशा लोकांना जर समजा भाजपने पावबंद घातला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या झुंडशाहीच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहू नये, एवढंच बोलतो.
तथा या लोकसभेचे विरोधी पक्षनेते, आमचे सर्वांचे आवडते नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अपशब्द म्हणजे टीव्हीवर एक मुलाखत चालू असताना अपशब्द देते त्या सगळ्या देशाने पाहिले. आणि अशा लोकांना जर भाजपने पाठीशी घातलं तर या देशात त्यांना अतिरेकी तयार करायचे असे आम्हाला शंका निर्माण होते. आणि भाजपचं काही एक धोरण आहे, ज्यांना ज्यांना काही करायचं असेल तेव्हा त्यांनी लक्ष विचलित करण्यासाठी असे करत म्हणजे वक्तव्य करून देशाचं लक्ष डायव्हर्ट करतात आणि त्यांना काहीतरी साध्य करून घ्यायचं असेल. आणि अशा प्रवृत्तीला आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की अशा प्रवृत्तीच्या विरोधात मोका लावून त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना या म्हणजे मध्ये टाकावं, जेलमध्ये टाकावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. असं जर केलं नाही तर या भाजपचा डाव आहे असं समजण्यात काही हरकत नाही. आणि अशा प्रवृत्तीला जर त्यांनी मोडून काढले नाही तर आम्हालाही दुसरे काही पावलं उचलावं लागतील, मग आम्ही मोकळे होऊ. समजा भारतीय जनता पार्टीने असे लोक जर झुंडशाही आणि अराजकता मागण्याचा प्रयत्न केला तर आम्हालाही काही पर्याय करेल, आंदोलन करावं लागतील, रस्ता रोक करावं लागेल. यापूर्वी आज जर यांनी जर कारवाई केली नाही तर यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू अशी मागणी करतो आणि दोन शब्द संपवतो.
काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते, देशाच्या युवकाचे हृदयस्थान राहुलजी गांधी यांना एक भारतीय जनता पार्टीचा माथेफिरू पिंटू महादेवन नावाचा भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता यांनी राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. संबंधित धमकी देणारा हा भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता असून भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. सोबतच या भारतात लोकशाही नांदते, या लोकशाहीमध्ये विरोधात जाणाऱ्याला जर गोळ्या झाडण्याची, मारण्याची भाषा भारतीय जनता पार्टी जर करत असेल तर हे लोकशाहीसाठी अभिप्रेत नाही. या अशा विकृत विचाराच्या मानसिकतेच्या लोकांना जर दूर करायचं असेल तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने एक विचाराने या गावामध्ये, शहरामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात व पूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाचे हात मजबूत करावे व अशा विकृत विचाराला समाप्त करण्याचा चंग बांधावा, एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.